हा, मागच्या भागामध्ये आपण काय पाहिलं होतं? समसंख्या, विषमसंख्या पाहिलं होतं. आज बघणार आहोत आपण काही संख्या क्रमाने दिलेल्या असतात आपल्याला, पण जेव्हा दहा संख्या या क्रमवार दिलेल्या असतील तेव्हा त्यांची बेरीज काय असते हे आपल्याला पाहायचं आहे. हा, ह्या आता तुम्ही काही संख्यांची बेरीज आता तुम्ही पाठ करू शकता एका याच्यापर्यंत, पण इतक्या किती पाठ करणार आहे, पाठ करू शकणार आहे नाही.
हो.
किंवा बेरीज करत बसले तरी बेरीज पटकन होईल दहा संख्यांची नाही. एक अंकी वगैरे छोट्या छोट्या संख्या असतील तर पटापट बेरीज कराल, पण मोठ्या मोठ्या संख्या आल्या तर बेरीज करता येईल पटपट?
नाही.
करता येणार नाही. आता इकडे आधी या काही संख्यांची बेरीज मी लिहिलेली आहे. हा, या तुम्हाला तुम्ही पुस्तकात पाहू शकता की क्रमवार संख्येची बेरीज किती किती आहे शंभर पर्यंतच्या. बघा बरं, इथे ह्या काही बेरजा लिहिलेल्या आहेत मी. एकक स्थानी काय दिसतंय रे तुम्हाला तिन्ही?
पाच.
काय दिसतंय?
पाच.
पाचच दिसतंय, दिसतंय. आणि या सुरुवातीच्या संख्येचं निरीक्षण करा,
तीन.
पाच ह्या पाढ्यात आली आहे कुठे?
हो.
या क्रमात आलेली आहे. कुठे आली आहे?
पाच.
हे पस्तीस इथे कुठे आलेलं आहे? कुठे आलेलं आहे? आलंय ना इथे?
हो.
पंच्याऐंशी ह्याच्यात आलेलं आहे का कुठे?
हो, एटी फाय.
इथे पण आलेलं आहे, इथे पण आलेलं आहे, इथे पण आलेलं आहे. आता थोडंसं निरीक्षण करा की ही पाच ही कितवी संख्या आहे ह्या क्रमात? दहा संख्यांमधली कितवी संख्या आहे ही?
पाच. पाचवी.
इथे कितवी संख्या आहे?
पाचवी.
इथे किती संख्या आहे?
पा पाचवी.
कितवी संख्या आहे?
पाचवी.
पाचवी. आता ही एक तीनशे अकरा ते तीनशे वीस या क्रमवार दहा संख्या मी तुम्हाला दिलेल्या आहेत.
आहे.
आता तुम्ही सांगू शकाल यांची बेरीज किती येईल अंदाज लावून?
हो.
किंवा आपण समजा आधी एक्क्याण्णव ते
तीन हजार
तीनशे
तीन हजार एकशे पंचावन्न.
याची सांगून बघा,
तीन हजार.
सांगून बघा आज काय येईल याची. पाच तर येईल एकक स्थानी. हा, आता इथे कितवी संख्या आलेली आहे प्रत्येक वेळेस?
नऊ.
कितवी आहे ही?
आठ.
पाचवी. इथे पाचवी संख्या कोणती आहे?
नाईन.
इथे लिहून टाकायचे. झाली आपली बेरीज एक्क्याण्णव ते शंभरची. किती वेळात केली? किती वेळात झाली? एक मिनिट तरी लागला नाही.
एक. नाईन.
आता इथे सुद्धा तसंच आहे. आता तुम्ही सांगू शकाल का मला?
हो.
सांगा.
तीन हजार एकशे
तीन हजार एकशे पंचावन्न.
व्हेरी गुड. तीन हजार काय केलं आपण?
एकशे पंचावन्न.
एकक स्थानी पाच लिहिले, इथून पाचवी संख्या पाहिली, कोणती आहे?
तीनशे.
तीनशे पंधरा इथे लिहिली. समजला? आपली बेरीज झाली. सांगा, सांगा, एकक स्थानी हा, मग
पाच.
बेचाळीस हजार पाचशे पंचावन्न.
हजार पाचशे पंचावन्न.
म्हणजे आधी इथे पूर्ण पंचावन्न लिहून टाकेन, बेचाळीस पंचावन्न लिहेन आणि आता ही पूर्ण बेरीज आपली तयार झाली.
बेचाळीस हजार.
काय? बेचाळीस हजार पाचशे पंचावन्न. समजलं? केव्हाही क्रमवार दहा संख्या असतील तर काय करायचं? एकक स्थानी काय करायचं? पाच घ्यायचे आणि पाचवी संख्या त्याच्या आधी लिहून काढायची.
पाच.
ठीक आहे, राहील लक्षात? मागच्या भागात आपण काय पाहिलं होतं? क्रमवार दहा संख्यांची बेरीज चुटकीसरशी कशी करायची, हो ना? एका मिनिटात करायला शिकलो आपण. आज बघू आपण क्रमवार संख्यांची बेरीज, म्हणजे दहाच येतील असं नाही, पण क्रमवार आलेल्या. तर समजा आपण एक ते दहा घेऊ, आपल्याला माहिती आहे एक ते दहाचं काय आहे ते, पण आपण करून पाहू. एक ते दहाची बेरीज करायची आहे. हा, तुम्हाला ह्याचं आपण सूत्र तयार करतोय, कारण एक ते दहा तर आपण पाठ करू शकतो, पण तुम्हाला कधी कधी काय विचारतात, तीनशे पंधरा ते चारशे अठरा पर्यंतच्या संख्येची संख्यांची बेरीज किती? हा, मग आता एवढ्या बेरीज करत बसणार का आपण? एवढ्या संख्या लिहित बसणार का? त्यांची बेरीज करत बसणं होणार का आपल्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या वेळेस? होणार नाही, कारण आपल्याला खूप कमी वेळ असतो. हा, म्हणून आपल्याला एक सूत्र तयार करायचं आहे, ते बघू आपण. आपण हे समजा लिहिले आधी क्रमवार एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ठीक आहे, काय करायचं? याच्या जोड्या तयार करायच्या. एक आणि दहा किती? अकरा. दोन आणि नऊ पण किती?
अकरा.
म्हणजे आपण समजा लिहिलं इथे एक आणि दहा, दोन आणि नऊ, मग तीन आणि आठ, चार आणि सात, पाच आणि सहा.
न आठ. चार आणि सात. तीन. सहा.
मग आता परत झालं झालं झाले ना, संपले ना?
सहा आधी. हो.
आपली सगळ्यांची बेरीज किती येते?
अकरा.
हम्म? आणि ह्याची सगळ्यांची बेरीज किती आली? पंचावन्न आली.
वन.
काय केलं आपण? ह्या एक ते दहा घेतल्या, आपण एक ते वीस घेऊन पाहू. सांगा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा एकोणवीस आणि वीस.
चार. वीस.
हा बघा जोडी परत, एक आणि वीस किती? एकवीस.
एकवीस.
दोन आणि एकोणवीस,
एकवीस.
एकवीस. हा, तीन आणि एक अठरा, चार आणि एक सतरा, पाच आणि एक चौदा, आठ अधिक तेरा, नऊ अधिक बारा, दहा अधिक अकरा.
सतरा, तेरा, बारा, अकरा,
झालं? किती जोड्या मिळाल्या आपल्याला सांगा बरं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, एक, दोन, तीन, चार, दहा,
आणि बेरीज किती येते सगळ्याची जोड्यांची?
एकवीस, एकवीस,
एकवीसच येते. हा, वेळेस एकवीस एकवीस आली इथे, इथेही प्रत्येक वेळेस अकरा अकरा आलेली आहे. पण अकरा म्हणजेच काय आहे? आपल्या दिलेल्या संख्या किती होत्या?
दहा,
दहा. दहा अधिक एक किती झाला?
एक, अकरा,
दहा अधिक एक. एकूण संख्या किती?
दहा,
बेरीज काय आलेली आहे आपली? पंचावन्न आली आहे, हो ना?
पंचावन्न,
मग दहा अधिक एक गुणिला दहा, समजा आपण दहा संख्या आहे, हा, पण संख्या जरी दहा असल्या तरी दहा आणि एक आपण जोड्या क्या काढलेल्या आहेत, बरोबर?
हो,
म्हणून आपल्या जोड्या किती झाल्या?
पाच,
पाच. म्हणजेच किती झाल्या जोड्या?
दहा,
दहा भागीला दोन.
दोन,
समजला? दहा भागीला दोन म्हणजे, आणि इथे बघा आता एकूण संख्या किती आहे?
वीस,
वीस. काय आली आहे बेरीज? वीस अधिक एक, हो ना?
एक, एकवीस,
वीस अधिक एक. पण संख्या किती आहे?
वीस, दहा,
जोड्या किती आहेत? जोड्या पाहू आपण. दहा. दहा म्हणजेच एकूण संख्यांच्या भागीला दोन.
वीस, भाग
हा, एकूण संख्या किती? वीस भागीला दोन.
वीस, दोन,
म्हणजे काय करतोय आपण? काय होत आहे इथे? आता तुम्ही आणखीन अशा क्रमवार एक ते तीस संख्या घेऊन बघा, असंच होतं का पाहायचं.
अधि पंधरा,
हा, काय झालेलं आहे इथे? ही काय आहे? अशा किती जोड्या आहेत?
पाच, एक, पाच,
दहा संख्या असताना किती जोड्या आहेत? पाच. वीस संख्या असताना किती जोड्या आहेत?
दहा,
दहा. म्हणजे आपलं सूत्र काय झालं तयार? एकूण संख्या हा गुणिला एकूण संख्या अधिक एक भागीला दोन. ठीक आहे. मग आपण समजा एकूण संख्या एन घेऊ समजा, हा, म्हणजे आता इथे दहा आहे म्हणून आपण दहा घेतलं, इथे वीस आहे म्हणून वीस घेतलं. हा, आता एकूण संख्या समजा एन आहे, काय आहे?
एन,
एन आहे, तर काय होईल रे आपलं? एन गुणिला एन प्लस वन भागीला, हे झालं आपलं क्रमवार संख्यांच्या बेरजेचं सूत्र.
एन प्लस वन, दोन.
क्रमवार संख्यांच्या बेरजेचं सूत्र, संख्यांची बेरीज बरोबर क्रमवार संख्यांची बेरीज बरोबर काय? N into N plus one भागीला दोन. ठीक आहे. आता अशा तुम्हाला कितीही संख्या दिल्या तरी तुम्हाला हे सूत्र वापरायचं आणि बेरीज करायची. ठीक आहे. एखादं उदाहरण घेऊन बघू आपण. समजा आपल्याला विचार एक ते शेहेचाळीस या संख्यांची बेरीज किती? काय कराल? एकूण संख्या किती? शेहेचाळीस, म्हणजे एन बरोबर शेहेचाळीस, शेहेचाळीस अधिक एक भागीला दोन. शेहेचाळीस संख्या आहेत म्हणजे जोड्या किती तयार होतील? शेहेचाळीस भागीला दोन किती जोड्या तयार होतील? तेवीस जोड्या तयार होतील, हो ना?
तेवीस.
आणि आपलं प्रत्येक जोडीचं उत्तर काय आहे? शेहेचाळीस अधिक एक सत्तेचाळीस. बघा प्रत्येक जोडीच्या बेरीज बेरीज किती आहे? दहा अधिक एक, हो ना?
अक.
जेव्हा दहा संख्या होत्या तेव्हा दहा अधिक एक, जेव्हा वीस संख्या होत्या तेव्हा वीस अधिक एक. हा, मग एन संख्या असेल तेव्हा प्रत्येक जोडीची बेरीज किती असेल? एन अधिक एक, बरोबर? आणि जोड्या असल्यामुळे एकूण संख्येच्या काय करायचे? अर्धे करायचे, म्हणजे भागीला दोन करायचे. समजलं? हे सूत्र कसं तयार झालं हे समजलं? हा, आता लक्षात राहील?
हो.
सांगा मग आता याची बेरीज किती येईल? शेहेचाळीस इंटू सत्तेचाळीस भागीला दोन, शेहेचाळीस भागीला दोन तेवीस गुणिला सत्तेचाळीस याचा गुणाकार म्हणजे एक ते शेहेचाळीस संख्यांची बेरीज. ठीक आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.